मला वाटलं तुम्ही खुरापतात म्हणून आले, मग मी म्हणलं खुरप बिरप असन. हाय हॅलो नमस्कार. आता वाजले 4 आणि मी आले रानात. तर म्हणताना 4 वाजता कधी रानात, तर घरचंच असल्यामुळं कधी येऊ शकतो. खास कारण तर आमच्या आत्या कामावून घरी राहिल्यात आणि त्या रानात आल्यात म्हणून मला वाटलं त्या रानात खुरपतात का काय. म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या, सासूबाई कामाला गेल्यात, त्या आहेत घरी. मला वाटलं त्या खुरपायलाच आल्या, तर गवत झाले रानात सगळं माळव्यामध्ये, तर चला खुरपायला जाऊ म्हणून त्यांच्या मागं मागं आले. पण त्या मिरच्या तोडतात लाल झालेल्या. बघ किती गवत झाले.
मी तोडू का?
बरेच दिवस झालं रानात नाही आलो आम्ही पण.
मम्मी, टमाटर पिकले तर.
टमाटे बघ किती पिकलेत. मोबाईल धरता येईना.
मम्मी, पिकलेले टमाटर काढू का?
तर माझ्या मागं मागं आयुष पण आलाय टोपी घालून, ती पण ऊन लागते म्हणून.
मम्मी, टमाटो टमाटो.
आ हा बघ ना, झाडं वाळून गेलेत पण टमाटे आहेत लाल झालेले.
टमाटे लय लागले तर त्याला बी वाळल्या झाड
तर चला तुम्हाला मी आमच्या आत्या दाखवते काय करतात तिकडे.
टमाटे लागले.
बाळा तार आहे वर काही बांधलेली, वरून ये, वरी पाय टाक वरती.
थांब, मी खातो एक टमाटर.
हो, मिरच्यात किती गवत झाले आमच्या, फुलं वाळून गेलेत आता. लाल मिरच्या तोडत्यात. मला वाटलं खुरपतात म्हणून मी आले. हो का,
नाही अगं, त्या मिरच्या थोडी ते
मिरच्या तोडतात. त्यांना घरी बसून जमत नाही, थोडं थोडं काम लागतं रोज, त्याच्यामुळं कामाला आल्यात. रोज तर जातातच कामाला, पण आज 2 दिवस झालं घरी आहेत, तर आज मिरच्या तोडायला आल्यात. काल पण काहीतरी केलं असेल, काल मी उशिरा आले होते त्याच्यामुळं मला काय त्या कामाला आलेल्या दिसल्या नाही. तर
करते थोडं काय खुरपायचं, मिरच्या तोडायच्या,
बोलायला लाजून नाही तर त्या बाकीच्या आमची सगळी लाजतात, पण आता नाहीत लाजत, बोलतात त्या.
खुरपायचं, रिकाम मिरच्या तोडते या.
बाकीचे सगळे लाजतात कॅमेरा समोर यायला, पण आता नाही आमच्या जरा मन धीट आहे त्यांचं.
मम्मी,
बरंच गवत झालंय, खुरपावं तर लागेना आम्हाला.
मम्मी,
माझ्या मागाव का आयुष पण काय करतोय बघा.
मम्मी, मी तोडू का या टोकरीत मिरच्या?
टोकरी आहे का ती टोकरी? थांबा मी बॅक कॅमेराला बघा.
तोडू का?
आयुष पण आलाय कामाला, लाल मिरच्या थोड्या. गवत लय झालंय, खुरपावं लागेल. मला वाटलं तुम्ही खुरपतात त्याच्यामुळेच आले मी बी.
नाही आता दिवस गेला. ही मिरची दिसली ना मला लाल जरा.
एकच आणलंय का भांड?
एकच आणलंय, झालं तिकडचं राहिलंय आणि इकडचं राहिलंय तोडायचं.
खुरपायचं का मग?
नाही, कशाला खुरपायचं, दिवस गेलाय तर का खुरपायचं?
तास दीड तास, तास दीड तास.
हाव, खुरपायचं.
हा मग काय करता, मला आजच्या दिवसच आहे. मी उद्यापासून परत मशीन चालू करावं लागेल. राहिलेल्या बायांचे ब्लाऊज राहिलेत ना, नवरीच्या गेल्यात पण बाकीचे राहिलेत ना.
हा हा हा.
आजच्या दिवस म्हणलं जाऊ द्या, अशी पण लाईट जरा झटकं मारती ना, त्याच्यामुळं लाईटीमुळं चालू नाही केली. पूनम बसली तरी तिच्या साडीला टिप मारायची वाटतं, जायचंय ना तिला.
बघ टमाट्याचे किती हिक झाले, खराबी झाली. एवढं खातात का घरी? फॅमिली भरपूर मोठी आहे, पण जास्त करून आम्ही जेवढं लागन तेवढंच घेऊन जातो ना घरी, तर बाकीचं असंच रानात सडून जाते. बघा किती सडल्यात, लाल झाल्यात काय काय. आयुष, हे आण घमेला आण, छोटी डिश आण, आपण टमाटे नेऊ तोडून, हे लाल झालेली बाकीचे. तर हे मामाने रोप लावलेलं बघा कसं आले. मिरच्यामध्येच लावलं होतं, तरी रोपाच्या भोवती पण लय गवत झाले, गवत खुरपून घ्यावं लागेल बरं का. आणि इकडं आमची वांगी, वांग्यांना पाणी नाही तर थोडं सुकून चाललं, सोडत्या ना आता पाणी. तर वांगे बघा केवढ्याले आल्यात. हे हो. मोठे मोठे वांगे इथं. कोण आलंय?
कोंबडी माझ्या मागं लोक ध्यान करीत करीत कोंबडी माझ्या मागं ये.
<laughs> आत्याच्या पाठीमागं कोंबडी आली, तिला बोलते तर आत्या मला वाटलं चिमूच आली.
कोंबडी आली, ये बाई ये. हे टमाटे हे तर बघ
त्यांनी किती तोडले बघा,
बघ ना, सिल्की सिल्की तोडले.
मोठे मोठे घेतलेत त्याने नुसते, काँग्रेसामुळे दिसेना.
हो मोठे मोठे. हा.
किती झाल्या मिरच्या? निघल्या ती 1-1.5 किलो. चल मी घेते टोकरी, तू तोड नुसत्या. होय आयुष, लय कामाच्या आहे, टमाटे तोडून मिरच्या तोडाय आली.
पण येडा आल्यावर काय खरं नाही.
हा
येडा आलं ना.
हा
वांग केवढं मोठं आहे.
हा तोडून टाकलंय, मीच टाकलंय सकाळी, दी टाकून, खराब आहे ती, किडक आहे. त्याला तोडायच्यात एक एकच आहे, एखाद्या एखादे
हे काय भेटलं असतं तर एवढ्या मिरच्या हळूच हळूच जमा, मी नाही तोडीत थोडी.
एखाद्या एखादीच आहे, एखाद्या झाडाला लई नाही तर.
मग हे का एवढ्या निघले की किलोभर मिरची हे वाळली तरी.
हा वाळल्या वल्लीच असन 1.5 किलो असन, 1.5-2. ह्याच्याकडे आहेत पावशेर एक.
हा मग आता ह्या तशाच राहिले असत्या का नाही सांग बरं.
बऱ्याच निघल्या तर बाय राहिले एक एक माग.
हा गेल्या बारीने,
तू अशी कशी तोडायला लागली बाबा?
गेल्या बारीने बी टाच एवढं तोडलं
हा एक एक तशीच ठेवतीस तू, डोळ्यात जाईन ते.
हे. काय एवढ्या मिरच्या ठेवून पुढं काय करते, शेंड्याला गोंडा आहे.
एक एक कारल्याचा वेल किती छान आलाय पण ह्याला.
अगं त्याला आल्यात का बघ ना काय
कारली आली होती मामाने मध्ये तोडली ना, आता नाही त्याला.
काय केली काय माहिती तेवढ्यांना.
नाही बघा किती तोडल्यात आत्याने मिरच्या, एवढ्या एक घमेलं तोडलंय.
मग
वल्ल्या मिरच्या सहसा 2 किलो असत्या. आयुषनी पावशेर तोडल्यात आणि आत्याने 2 किलो. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
काय.